ग्रामीण भागामधून शिक्षण घेऊन साईनाथ जाधव याची भारतीय सैन्य दलामध्ये निवड झाली आहे. त्याबद्दल लातूर तालुका सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष महादेव गुलाबराव साळुंके आणि समस्त सलगरा ग्रामस्थांच्या वतीनं परि भारतीय सैन्य दलामध्ये भरती झालेल्या साईनाथ गुंडा जाधव यांची भव्य मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलेलं आहे. साईनाथ एका गरीब कुटुंबामधून शिक्षण घेऊन अवघ्या एकोणाविसाव्या वर्षी सैन्य दलामध्ये भरती झालाय. भारत मातेची सेवा आणि रक्षण करण्याची संधी मिळाल्यामुळे साईनाथच्या कुटुंबामध्ये आनंद दिसून येतोय. तर यावेळी सरपंच संघटनेचे लातूर तालुका अध्यक्ष महादेव साळुंके यांच्या संकल्पनेतून आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये साईनाथसह त्यांच्या आई-वडिलांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. यावेळी सलगरा गावातील आणि पंचक्रोशीतील सर्वच राक्षी राजकीय पक्षातले कार्यकर्ते मंडळी तसेच शिक्षक वृंद, शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी सलगरा ग्रामपंचायतच्या वतीनं व सलगरा ग्रामस्थ व माझ्या माझ्या व माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी साईनाथचं व साईनाथच्या पूर्ण कुटुंबाचं अभिनंदन करतो. एवढ्या करता की आम्ही ज्या ज्या गावात राहतो, आम्ही आमच्या जी समजा आम्हाला घडेल त्या पद्धतीने एकमेकाचा सत्कार करणं, एकमेकाची मान उंच करण्यासाठी जे काही करावं लागतं ते आम्ही प्रांजळ मतानं करत असतो. कालच मला कळालं की आप, आप गुंडनचा मुलगा भा-, भारताच्या सीमेवर जे ल-, लढण्यासाठी त्याची भरती झाली आणि महाराष्ट्रातून एक नंबरला त्याचा नंबर आला. त्यावेळेस मी वार्ताहरांना फोन केला आणि दादा त्याचा ग्रामस्थाच्या वतीनं त्याचा मान सन्मान आणि सत्कार ठेव, कारण असे कमी लोक असतात जे त्यांच्यामुळे गावात एक तुरा, आणखी एक तुरा लागला, एक मानाचा तुरा आपल्या भागात त्या साईनाथमुळे लागला.
आजी असेल, त्यांचे चुलते आमचे इकडे बंडू असतील, बालाजी असेल, त्यांच्या दोघांच्याही मंडळी असतील.
आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, साईनाथच्या मित्रपरिवाराला सांगू इच्छितो की साईनाथानं जसं प्रयत्न करून यश मिळवला, यश मिळवणं ही जसं काळाची गरज आहे. तुम्हीही प्रयत्न करा, तुम्हीही स्वप्न पहा. मी या ठिकाणी सुडे सर, सुडे सर मी तुम्हाला सांगू इच्छितो की सलगरमध्ये तुमची शाळा नाही, जिल्हा परिषद जरी असेल, ग्रामपंचायत कुठेही कमी पडणार नाही. हे विद्यार्थी घडविण्यासाठी जो लागेल तो ग्रामपंचायतचा निधी आम्ही तुम्हाला देण्यास तयार आहोत. कारण विकास कामं करीत असताना आम्ही एवढे पोहोचलेले आहोत की कुठूनही निधी आणू आणि गावाचा विकास करू, पण ग्रामपंचायतला येणारा पैसा तुम्हाला आणि फक्त तुम्हालाच दिला जाणार. कारण तुम्ही जर ही पिढी घडवली तर सलगरचं नाव जसं साईनाथानं पुढं आणलं तसंच ही पिढी ही उद्या आमचं गाव पूर्ण जिल्ह्यात नंबर एक ला आणल, असं मी या नवीन पिढीकडून हे आशा करतो. या ठिकाणी बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण तुम्ही बऱ्याच वेळापासून इथं बसला, तुमची प्रथम मी माफी मागतो की बराच वेळ झालाय, तरी पण जाता जाता सांगतो की या विद्यार्थ्यासाठी, विद्यार्थी मित्रांनो तुम्ही प्रयत्न करा. लोक म्हणतात की स्वप्न बघणं चुकीचं आहे, पण मी सांगतो की तुम्ही स्वप्न बघा, स्वप्न बघितल्याला स्वप्न साकार होतंय. तुम्ही तुम्ही प्रयत्न केला तर तिथं यश मिळणार म्हणजे मिळणारच, कारण हे मला अनुभव आहे. त्यामुळं प्रत्येकानं आपल्याला जे घडायचंय त्या दिशेनं चला. एक आता साईनाथाला जे आवडलं साईनाथ त्या दिशेने गेला. कुणाला पोलीस व्हायचंय, कुणाला इंजिनियर व्हायचंय, कुणाला डॉक्टर व्हायचंय, आपली जी आवड आहे तिथं झोकून द्या, तुम्हाला यश तुमच्या पायाशी लोळत येणार आहे. तरी या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा एकदा गुंडन गुंडांचा परिवार व साईनाथचं अभिनंदन करतो. आणि असंच प्रत्येकाने येणाऱ्या नवीन पिढीनं तुमच्या आई वडिलांचाच नाही तर आमचा गाव ग्रामस्थांचा मान उंच करण्यासाठी तुम्ही प्रत्येकाने असे सत्काराला मानकरी व्हावं अशा तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.